श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. यावर्षी संक्रांत कशावर आलेली आहे, कोणत्या रंगावर आलेली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, तसेच Sankranti काळात कोणती कामे टाळावीत आणि कोणती कामे करणे गरजेचे आहे, संक्रांतीचे वाहन, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, दान काय द्यावे आणि Sankranti काळात अजून कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव नक्की लिहा. तर आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष असे महत्त्व आहे. सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलतो, परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभ योगाला मकर Sankranti असं म्हणतात. म्हणजे सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो त्यालाच मकर संक्रांत असे म्हटलं जातं. आणि आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदाने साजरा करत असतो. स्त्रियांसाठी तर हा सण खूपच खास असतो. या मकर संक्रांतीच्या दिवसामध्ये सूर्याचे उत्तरायण सुरू होते आणि या उत्तरायणचा काळ अधिक शुभही मानला जातो. त्यामुळे मकर संक्रांत अगदी विशेषही मानली जाते. इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की त्यामध्ये येणारा पहिला सण म्हणजेच मकर संक्रांत. आणि आपलं मराठी नवीन वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असले तरीसुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी महिनेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. मराठी महिन्याप्रमाणेच मकर संक्रांत ही दरवर्षी 10व्या महिन्यात म्हणजेच पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यात मकर संक्रांत ही जानेवारी महिन्यातच असते. आणि याचं एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण शक्यतो 14 किंवा 15 जानेवारीला साजरा केला जातो. यंदा मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी मकर संक्रांत आलेली आहे. मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 म्हणजे शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. आणि संक्रांतीचा पुण्यकाळ हा 14 जानेवारीला सकाळी 8:54 ते संध्याकाळी 4:54 असणार आहे. Sankranti दुसरी तिसरी कोणी नसून ती एक देवी रूपच आहे. आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. सूर्याचे मकर संक्रमण बालकर्णावर होत असल्यामुळे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीचे पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे.
करिता जाईचे फुलही घेतलेले आहे. ते पायस भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वारणा व नक्षत्र नाव महोदरी असून समुदाय मुहूर्त 45 आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. आता संक्रांतीचे फल काय आहे हे पाहूया. तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि Sankranti जेथून आली आहे तेथून जनतेला चांगले दिवसही प्राप्त होतील. संक्रांतीच्या काळामध्ये तर दानधर्माला खूप विशेष महत्त्व आहे. तर या संक्रांतीच्या पर्व काळात गाईचे दान, नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळ, गूळ, तिळपात्र, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान द्यावेत. आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते किंक्रांती, म्हणजे 15 जानेवारी 2025ला आलेली आहे. किंक्रांत तर Sankranti देवीची मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारलं आणि त्याच्या जाळ्यातून प्रजेचा मुक्त केलं, म्हणून हा दिवस किंक्रांती म्हणून ओळखला जातो. असे म्हटले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान देतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात परत देत असतो. मग ते तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार कोणतेही दान करू शकता. रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, विद्यादान, श्रमदान, नेत्रदान यथाशक्ती आपल्याला ही दान द्यायचे आहेत. त्याचबरोबर आपण भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी जे सुगड पुजतो तर ते आपण सुगड पूजा करतो तर ते सुद्धा एक प्रकारचे दानच आहे. त्यामुळे तुम्ही Sankranti काळामध्ये कधीही दानधर्म करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण सूर्याला जल अर्पण करायचं आहे. म्हणजेच काय तर सूर्याला अर्घ्य अर्पण द्यायचं आहे. शक्य असेल तर तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणीही घ्यायचं आहे. तर त्यामध्ये थोडंसं कुंकू, तीळ आणि आपल्याला लाल फूल टाकायचं आहे आणि हे पाणी आपण सूर्याला अर्पणही करायचं आहे. हे पाणी अर्पण करताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे सूर्याला जल अर्पण केल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाची विशेष अशी पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, उत्तम तेजाचीही प्राप्ती होते, आपले आरोग्य चांगले आणि निरोगी राहते. यामुळे तुम्ही शक्य असेल तर दररोज सूर्याला नमस्कार करा, सूर्याचा मंत्र म्हणा, त्याचे तुम्हाला नक्कीच फायदे होतील. तसेच या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान देखील तुम्ही करू शकता. आणि जर पवित्र नद्यांमध्ये किंवा देवदर्शनासाठी जाणं शक्य नसेल तर त्यांनी पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आणि गंगाजल मिसळून स्नान जरी केले तरीही चालू शकतं.
या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला पुण्याचीही प्राप्ती होते. असे म्हटले जाते की त्यामुळे तुम्हाला जाणं शक्य नसेल तर तुम्ही असं घरच्या घरी देखीलही करू शकता. आता आपण पाहूया या संक्रांतीच्या काळामध्ये कोणती कामे आपल्याला वर्ज्य करायची आहेत. संक्रांतीच्या काळात आपल्याला कठोर बोलणंही टाळायचं आहे. म्हणजेच काय, तर घरात वादविवाद करायचे नाहीत, कोणालाही अपशब्दही बोलायचे नाहीत, शिव्या द्यायच्या नाहीत. उलट सगळ्यांजण समोर मिळून मिसळून सण आनंदानेही साजरा करायचा आहे. सगळ्यांना तिळगुळही द्यायचं आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असंही म्हणायचं आहे. आपल्याला केवळ या सणालाच मिळते संधी, त्यामुळे आपण तिळगुळ घेऊन हा सण आनंदानेही साजरा करायचा आहे. त्याचबरोबर या संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला वृक्षगवत तोडणेही कामसुद्धा टाळायचे आहे. कोणत्याही झाडाची हानीही या दिवशी झाली नाही पाहिजे. त्याचप्रमाणे गाई म्हशीची धार काढणे हे सुद्धा वर्ज्य सांगितले आहे. त्यामुळे जे शेतकरी लोक असतील त्यांच्या घरी दूध जनावरे असतील तर त्यांची धार काढायची नाही. ज्यांना शक्य नसेल त्यांनी त्या दिवशी धारा काढल्या तरीही चालतील, कारण सगळेच नियम पाळणे आपल्याला शक्य होत नाही एखाद्या वेळेस. त्यामुळे आपण हवं तेवढं जास्तीत जास्त नियम पाळण्याचाही प्रयत्न करा. त्याचबरोबर या दिवशी दात घासणे सुद्धा वर्ज्य सांगितले आहे. या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचंही पालन देखील करायचं आहे. तर अशा प्रकारे मी आत्ता जी काही कामे सांगितली आहेत ती आपल्याला Sankranti काळामध्ये करायची नाहीत. त्याचबरोबर मकर संक्रांतीचा अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे सुगड पूजन. या संक्रांतीच्या सुगड पूजनाला करण्यासाठी खूप जास्त महत्त्व आहे. त्यालाच काही जण सुगड म्हणतात तर काही जण खणही म्हणतात. तर अशी घरातल्या प्रत्येक सवासणीची 5 सुगड म्हणजेच एक एक खण असतो, म्हणजे एक खण असा पूजायचा असतो. म्हणजेच आपल्याला एका सुवासनीच्या स्त्रीसाठीचा 5 सुगड लागतात आणि तुमच्या घरामध्ये जेवढ्या सुवासिनी स्त्रिया असतील त्यांच्या प्रत्येकी 5-5 सुगड आपल्याला पूजायचे आहेत. या सुगडांमध्ये बौसा भरून त्याची पूजाही केली जाते. मकर संक्रांत हा भारतातील असाच एक शेती संबंधित सण आहे. त्यामुळे या दिवसांमध्ये शेतामध्ये जी काही पिकं आलेली असतात ती आपल्याला या सुगडामध्ये भरायची असतात. मग त्यामध्ये काही गव्हाच्या लोंब्या घेतात तर काही जण ज्वारीचं कणीस घातलं जातं, हरभऱ्याचे घाटे, घेवडा, वटाणाच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, तुकडे गाजराचे तुकडे, बोर किंवा पेरूचेही तुकडे, तीळ आणि गूळ हे सर्व पदार्थ वंशामध्ये भरले जातात आणि त्याची पूजाही केली जाते. तर हे सर्व साहित्य या दिवसांमध्ये पूजलेही जाते आणि उपलब्धही आपल्याला होते. या वाणामध्ये यामध्ये समावेश आपल्याला पाहायला मिळतो. तर असा सगळा वसा सुगडांमध्ये भरून त्याची पूजा केल्यानंतर सगळा वसा एखाद्या नव्या कपड्याने झाकूनही ठेवला जातो. आणि मग जेव्हा महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात किंवा महिलांना आपल्या घरी हळदी कुंकवासाठी बोलवतात तर त्यांना एक एक सुगट वाण म्हणूनही दिलं जातं किंवा मग त्यातला एक वसा असतोही वसा तो ओटीमध्येही घातला जातो.
आणि त्यालाच तर खण वाण असं म्हणतात. आणि हे सर्व वाण महिला वर्ग ज्या पद्धतीने एकमेकांना देतात त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्माईला देखील सभासन स्त्रिया ह्या दिवशी वाण देण्याकरिता गर्दी करतात दिसून येतात. तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. मकर संक्रांतीचा हा सण महिलांसाठी खूप उत्साही आणि आनंदी आहे, कारण या दिवशी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रमही करतात. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम कधीही करू शकता. तसेच आपल्याला माहिती आहे, संक्रांतीला काळा रंग घालणं खूपच शुभ मानलं जातं. फक्त लक्षात ठेवा, प्रत्येक वर्षी Sankranti देवी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते आणि ज्या रंगाचे वस्त्र Sankranti देवीने परिधान केलेले असते तर तो रंग आपण वर्ज्य करायचा असतो. तर या दिवशी म्हणजे या वर्षी पिवळ्या रंगावर संक्रांत आलेली आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीत. Sankranti देवीचे पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे आपल्याला पिवळ्या शेडाचा कोणताही ड्रेस किंवा कोणतीही साडी घालायची नाही. डोक्यात पिवळ्या रंगाची फुले घालायचीही नाहीत. थोडक्यात काय तर या दिवशी पिवळा रंग हा पूर्णपणे वर्ज्यच करायचा आहे. हा भारतीय सण शेतीशी सुद्धा संबंधित आहे. मकर संक्रांतीपासून हळूहळू दिवस मोठा होत जातो आणि रात्रही लहान होत जाते. तर असा हा मकर संक्रांतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करायचा आहे. तर आपण ही माहिती तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ हर हर महादेव.